एक्झिट पोल नंतर महायुती आणि मविआ नेत्यांची धाकधूक चांगलीच वाढली आहे. महायुती आणि मविआ नेत्यांना विजयाचा विश्वास वाटतो आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर या दोन्ही नेत्यांकडून दावे प्रतिदावे केले जात आहेत. निकालासाठी आता केवळ छत्तीस तास उरलेले आहेत आणि त्यामुळे उमेदवारांचं टेन्शन देखील वाढत चाललंय. दिल्लीत देखील एनडीए आणि इंडिया नेत्यांच्या गाठीभेटी, जोर बैठका यांना उधाण आलंय. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्या सोबत आहेत. अजय, निकालाची पाच वर्षांनी येणाऱ्या या निकालाची प्रतीक्षा आता सर्व लोकप्रतिनिधींना लागल्याचं दिसतंय. एक्झिट पोल नंतर काय नेमकं घडतंय नेत्यांच्या मनामध्ये, नेत्यांच्या गोटामध्ये आणि राजकीय पक्षांच्या एकंदरीतच तंबूंमध्ये?
अमोल, आपण जर पाहिलं तर अवघे छत्तीस तास जे आहेत ते उरलेले आहेत निकालासाठी.
हो,
कालच जे आहेत ते एक्झिट पोल आले आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या मोठ्या कंपन्यांपासून ते स्वतः पुढारीने सातशे जणांचे सातशे पत्रकारांकडून घेतलेला आढावा आणि केलेला सर्वे हा संपूर्ण जर कल पाहिला तर एकीकडे महायुतीचं गणित किंवा मग एनडीएचं एनडीएच्या जागा ज्या आहेत त्या जास्त येतील अशी चर्चा जी आहे ते आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यातच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या मुद्द्यांवर आता छत्तीस तास उरले असताना या सगळ्या उमेदवारांची किंवा सगळ्या नेते मंडळींची धाकधूक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. अनेक बैठकींचं सत्र जे ते सुरू झालेलं पाहायला मिळते. कालच दिल्लीमध्ये इंडिया आघाडीची बैठक जी आहे ती पार पडली. या बैठकीला राहुल गांधी असतील, सोनिया गांधी असतील असे अनेक नेते जे आहेत ते इंडिया आघाडीतले उपस्थित होते. अरविंद केजरीवाल सुद्धा आपल्याला त्या बैठकीला पाहायला मिळाले. तर दुसरीकडे एन एनडीएचे म्हणजेच जी भाजप शासित जी युती आहे त्याचं सुद्धा बैठकांचं सत्र जे आहे ते सुरू झालेलं आहे. आता एनडीए मध्ये असलेल्या एका घटक पक्षाच्या महत्त्वाच्या नेत्यांनी अशी माहिती मिळाली दिलेली आहे की काल ज्यावेळेस एक्झिट पोल आले त्याच्यानंतर महा एनडीए कडून जे ती ब्लू प्रिंट बनवायचं काम जे ते हाती घेतलेलं आणि त्या ब्लू प्रिंटमध्ये नेमकं जर कोणता उमेदवार निवडून आला तर त्याच्या वाटेला नेमकं कोणतं मंत्रिपद येईल आणि पहिला जो शपथविधी पार पडेल त्या शपथविधीला कोण कोण नेते मंडळी, कोण कोण उमेदवार जिंकून आल्यानंतर शपथ घेतील याच्या सुद्धा चर्चा ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. आणि ब्लू प्रिंटचं काम म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असतं की निकालानंतर आता मंत्रिपद कोणाच्या वाटेला येणार, लोकसभेत मंत्रिपद कोणाला मिळणार ह्याच्या चर्चा सुद्धा आता एनडीए मध्ये ज्या आहेत त्या सुरू झालेल्या आहेत.
खरंय खरंय.
तर दुसरीकडे काल इंडिया आघाडीची बैठक पार पडली, त्याच्यातही आपण नेमकं आता संपूर्ण चार तारखेच्या विजयाचा किंवा मग चार तारखेनंतरची एकंदरीत रणनीती काय असणार याची तयारी जी आहे ती सुरू झालेल्याची माहिती सुद्धा दिल्लीतून येते.
हम्म हम्म
त्यामुळे दिल्लीसह देशभरातल्या अनेक राज्यांमध्ये जे जे उमेदवार जे आहेत ते उभे होते आणि त्याच्यासोबतच अनेक जागेंवर जर आहे ती प्रतिष्ठेची लढाई जी आपल्याला पाहायला मिळाली. महाराष्ट्रात अनेक जागेंवर जी आहे ती प्रतिष्ठेची शिवसेना विरुद्ध शिवसेना किंवा मग पवार विरुद्ध पवार असे सामने पाहायला मिळाले.
निश्चितपणे म्हणजे प्रतिष्ठेच्या लढाया असतील, अटीतटीच्या लढाया असतील आणि अगदी एकतर्फी जिंकण्याचा विश्वास असेल, या सगळ्या गोष्टी सध्या चर्चेला जात आहेत आणि धाकधूक वाढलेली आहे. धन्यवाद अजय या माहितीबद्दल.